आता माझ्या सहकार्यांनी जे बोलले त्याला माझं अनुमोदन आहे, परंतु मी या बातमीद्वारे, या प्रेस कॉन्फरन्स मार्फत त्यांना हा इशारा देतोय की तुम्ही आज आमच्या भूमिपुत्रां, पाचही जिल्ह्यातील सागरी भूमिपुत्रांच्या भावनांचा खेळ केलेला आहे आणि त्याचं उत्तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला दिसेलच. ज्यांनी हे खेळ केलेला आहे, ज्यांनी हे चॉकलेट दिल, गाजर दिलेलं होतं, त्या गाजराचं उत्तर आमचा स्थानिक भूमिपुत्र जो आहे या मतांमध्ये उत्तर देणारच आहे. आणि जोपर्यंत दिबांचं नाव नवी मुंबई विमानतळाला लागणार नाही तोपर्यंत इथला स्थानिक भूमिपुत्र शांत बसणार नाही आणि नाव नवी मुंबई विमानतळाला नाव हे दिबा पाटील साहेबांचंच लागणार आहे. साहजिकच आहे की ज्यांनी आम्हाला मागच्या वेळेस मीटिंग मिळून सांगितलं की दोन महिन्यात दिबांचं नाव लाग, सीएम साहेबांनी सांगितलेलं होतं की दोन महिन्यात दिबांचं नाव लागणार आहे. दोन महिने उलटून गेले, तीन तारखेला दोन महिने संपलेले होते. त्यानंतर आम्ही बावीस तारखेला जन आक्रोश पदयात्रा काढणार होतो, पण तो आचारसंहिता लागली, त्याच्यामुळे आमचं ते जन आक्रोश यात्रा ती पायी जे निघणार होतो मोर्चा, लॉंग मोर्चा, तो थांबला. पण ज्या सीएम साहेबांनी आम्हाला गाजर दिला त्यांना त्यांचे पण काही ठिकाणी उमेदवार उभे आहेत, त्या उमेदवारांवर त्या परिणाम होणारच आहे. उरणमध्ये जे चालू होतं एकतर्फी सत्ताधारी पक्षाचे महेश बालदी यांचा अतिरेक चालू होता, त्या ठिकाणी सगळे स्थानिक भूमिपुत्र एकत्र झाले आणि ती जी हुकुमशाही होती ते घाणेकर ताई आमच्या नगराध्यक्ष झाले आणि ती हुकुमशाही त्यांनी तिथे संपवलेली आहे. आणि तसंच प्रॅक्टिकल इथेही होऊ शकतो आणि इथे आम्ही करणार. इथे आम्ही ही हुकुमशाही दडपून, दडपशाही जी आहे ती दडपून टाकणार एवढं शंभर.